निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
चांदवणे तालुका भोर गावातील दोन भावंडांच्या आईवडिलांचे छत्र हरपल्याने ही दोन्ही मुले पोरकी झाली आहेत. या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती फारच कमकुवत असल्याने पुढील शिक्षण घेणे अवघड झाले आहे. निर्भय भारत सामाजिक संघटनेने याची दखल घेत या दोन्ही अनाथ भावंडांना शिक्षणासाठी दत्तक घेतले आहे. चांदवणे गावातील इयत्ता 10वीच्या वर्गात शिक्षण घेत असलेल्या विवेक पारठे आणि इयत्ता 8वीच्या वर्गात शिक्षण घेत असलेल्या विशाल पारठे या दोन भावंडांना या संघटनेने शिक्षणासाठी दत्तक घेतले आहे. 2 वर्षांपूर्वी या दोन भावंडांच्या आईवडिलांचे छत्र हरपले होते. सद्यस्थितीला या दोन्ही भावंडांचा सांभाळ आजी आजोबा करीत आहेत. यावेळी निर्भय सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अंकुश गणपतराव मालुसरे यांच्या मार्गदर्शनामुळे पुणे जिल्हा अध्यक्ष अक्षय कामठे, उपाध्यक्ष संतोष होडे, भोर तालुका अध्यक्ष लव्हाजी मालुसरे, उपाध्यक्ष दत्तात्रय बांदल, सामाजिक कार्यकर्ते राहुल बांदल, शिक्षिका जरीना सय्यद आणि चांदवणे गावातील नागरिक उपस्थित होते.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.